नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ॲग्रोटेक, विमानतळ रोड नांदेड, किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज नांदेडच्या बाजूलाच एक गाव आहे लिमगाव म्हणून, एक 10 किलोमीटर अंतरावर. माजी कृषी अधिकारी आहेत ते, स्वतः BSc agri आहेत आणि शेतीनिष्ठ शेतकरी आहेत आता. दौलतराव कदम साहेब, त्यांच्या शेतात आज आपण आलेलो आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की किसान एक AI तंत्रज्ञान वापर करून हळदीचा मध्ये काय बदल झालेत आणि हळदीचं जे आजच्या कंडिशनला आपण पाहू शकता पान काय झालेलं आहे किंवा स्टंप काय झालेले आहे, तर फुटव्याची संख्येसाठी काय वापरलं आहे, या 2-3 गोष्टी त्यांनी जे केलेल्या आहेत किसान ॲग्रोटेक तंत्रज्ञानाप्रमाणे आणि सुरुवातीपासून जे तंत्रज्ञान अवलंबलं आहे त्याच्याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. साहेब राम राम.
राम.
किसान ॲग्रोटेक AI तंत्रज्ञान जे आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला तंत्रज्ञान म्हणू आपण, तर हे सुरुवातीला आपण याला डोस किती टाकलाय?
सुरुवातीला एक.
एक डोस टाकला. पुन्हा दुसरा डोस टाकला का?
टाकला टाकला.
दुसरा एक डोस टाकला. त्याच्यानंतर आपण याला काय फ्लोरटेन किट एक सोडलेली आहे.
सोडली.
फ्लोरटेन किटमध्ये जे आहे सर्वात महत्त्वाचं आहे नत्रस पुरत पालाशचे जीवाणू आहेत आणि त्याच्यानंतर तुमचा त्याच्यामध्ये सुडोमोनास आहे, त्याच्यानंतर मायकोरायझा आहे आणि ट्रायकोडर्मा आहे. त्याच्यामुळं आजपर्यंतही गेल्या वर्षी आपण बघितलं होतो बऱ्याचशा ठिकाणी सडीसाठी मरीसाठी आपल्याला औषधं सोडावं लागले होते. त्याच्यानंतर पानावर ठिपके पडणे, पानावर करपा येणे, ह्याच्यासाठी कमीत कमी आत्तापर्यंत मला वाटते गेल्या वर्षी एक एक दोन दोन फवारण्या झाल्या होत्या.
हं.
तुमची आतापर्यंत एखादी फवारणी झाली का याला करप्यासाठी म्हणून?
करप्यासाठी पण नाही.
नाही, नाही, नाही.
करप्यासाठी झाली कशी होईल, गरजच नाही ना, कारण आपण जे AI तंत्रज्ञान वापरलेलं आहे, कारण आपल्याला हळूहळू हळू जे फवारण्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी हे करायच्या. त्याच्यानंतर कदम साहेब फ्लोरटेन किटमध्ये जे सांगितलं मी तुम्हाला, सुडोमोनास आहे, नत्र आहे, स्फुरद, पलाश, त्याच्यानंतर तुमचा मायकोरायझा, हे सगळे जीवाणू आहेत त्याच्यामध्ये. हे तर हे झालेलं आहे. त्याच्यानंतर 19 19 12 61 13 40 13 25 किलोचे खतं तुम्ही याला वापरले का?
नाही.
किती किलोचे खतं वापरले?
ते वापरलेच नाही ना.
ते खतच वापरले नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आता म्हणजे बरेच जण तिसरा डोस टाकत होते, आता आम्ही तिसरा डोस तर बंदच केला आहे 2 वर्षापासून.
हो. हां, हां, हां.
त्याच्यानंतर 25 किलोचे खतं बंद करून टाकून दिले.
हां.
आता फक्त एकरी 5च किलो खतं टाकाले.
हं.
तर त्याच्यामध्ये आपण कुठला टाकलाय 5 किलो? सुरुवातीला 20 20 20, त्याच्यानंतर 10 30 30,
हं.
हं.
10 30 30 टाकलाय का? नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे 20 20 20 एकरी 5 किलो या हिशोबानं तुमची 2 एकर मला वाटते 10 किलो 20 20 वापरलंय.
नाही. हं.
हं, हो.
काका किती एवढ्या शेताला?
10 किलो बरोबर.
तुम्ही जे म्हणाले की नाही लय भारी ग्रेडर साहेबाची हळद दिसाली, फक्त खत किती वापरलाय?
10च किलो. हां. 10 किलो.
किती?
10 किलो.
10 किलो.
किलो. हो, बरोबर आहे.
तुम्ही मला मारायला अवघड दिसायला कार्यक्रम.
<laughs> नाही, खरंच आहे ना मग.
10 किलो एकरी 10 किलो खत एक 2 एकरला.
हां. हो.
2 एकरला हेक्टरी 5, एक एकरी 5.
हा, कारण ते जे खत आहे ते खत आहे ऑक्साईड फॉर्ममधलं.
हं. हं.
ते खत जेवढं पिकाला लागते तेवढं लागते आणि कार्यक्रम ओके होऊन जाते. त्याचा गरज नाही भलं लय पोते आणून उबडायची.
हां.
नाही तर आपण काय केलो असतो जनरली जुन्या पद्धतीनं 25 किलोचे 19 19 2 पोते याला शिपडले असते.
हो.
टाकले असते किंवा 12-61-0चे 25 किलोचे 2 पोती, 13-40-13चे 25 किलोचे 2 पोती, त्याच्यानंतर 0-52-34चे 25 किलोचे 2 पोती, 0-0-50चे 25 किलोचे 2 पोती.
हं. हं. हो.
हे काहीच टाकायचं नाही आपल्याला, बिलकुल टाकायचं नाही.
हं.
आता आपण टाकले पहिलं सुरूला याला 20-20-20 5 किलो, त्याच्यानंतर 17-44 17-44 एक ग्रेड वापरला आहे.
17.
त्याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यासोबतच येतात, तुम्हाला काही वेगळं टाकायची आवश्यकता नाही. आणि याच्यानंतर जे हां किक आणि हे आपण त्या याला बुडाला ड्रिचिंग केलेली आहे ते पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी.
आणि ते किक होते ना, किक. हं.
किक जे आहे, किक पण एक अतिसुंदर प्रोडक्ट आहे. आणि आज तुम्ही पुरी हळद बघू शकता याच्यामध्ये की 2ला 2 एकरचा प्लॉट आहे, कुठेही कुठल्याही पानाला ठपका नाही. आणि पानाची जी साईज आहे, हे पानाची साईज तुम्ही बघू शकता, हे सारखी पानाची साईज आहे आणि केळीच्या पानासारखे
सारखी आहे, सारखी आहे. एक साईज आहे, एक साईज.
केळीच्या पानावर.
झाले. फुटव्यासाठी जे आपण फवारलं याला काय फवारलंय, IBA, BA, मायक्रोन्युट्रियंट, 12-61-0 हे चार गोष्टी फवारलात.
हं. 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 हं.
साहेब, फुटव्यासाठी फवारल्याच्या नंतर किती दिवसाला फुटवा सुरू झालाय?
ते पाहिलं नाही बा मी.
पाहिलं नाही. म्हणजे आम्ही मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस 2-2 फुटवे होते.
होते.
आज बघितलं, आता त्या बघितल्याच्या नंतर 5 फुटवे दिसालेत, म्हणजे अजून 2 फुटवे एक
आज 4 5 4 5 आले. 5 5.
वाढ 8 दिवस.
8 दिवस झाले फवारणी करून, 8 का 10 दिवस,
हो.
हं. एक 8 दिवसच झाले नाहीत
8-10 दिवस
8 दिवस झाले नाही समजा.
अजून, झाले नाहीत.
अजून एक 10 दिवसामध्ये, अजून 2-4 दिवसात
आपण ड्रिचिंग करू.
हं.
किती
तुम्ही गावाला गेलते बुधवारी?
मग आज 8 दिवस, 8च दिवस.
नाही, त्या दिवशी मला नाही हो, नंतरच्या गावाला गेलते तुम्ही ते.
8 दिवस झाले,
मग दत्ता एकटाच होता पा त्या दिवशी.
मग तर काल रविवार, शनिवारी.
हो, 8-9 दिवस झाले असते.
शनिवारी, शनिवारी.
8 दिवस झाले. शनिवारी म्हणजे शनिवार, आज दुसरा शनिवार आलाय नाही
हां.
बुध नाही, बुधवार.
ना?
नाही आला, नाही ना.
नाही आलाय नाही ना, म्हणूनच
आज बुधवार आहे.
हो,
म्हणाले ना.
5-7 दिवस.
मग 6 दिवसामध्ये तुमचे 5 फुटवे झालेत.
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार,
6 दिवस झाले.
हो,
पाचवा
पाचवा दिवस आहे आज.
5 दिवसामध्ये तुम्ही पाहू शकता 5 फुटवे आलेत, म्हणजे
दिवस. 5 फुट.
हं.
पर दिवशी एक दिवस फुटवा आलाय. अजून याला कमीत कमी 2 ते 3 फुटवे येतील,
हा,
हं.
कारण तुमच्या हळदीचं जे ॲव्हरेज आहे, हळद किती वाढली, आता बरेच जण येतात हे करतात एवढी वाढली हळद,
नाही नाही नाही.
हो, हो.
एवढी मोठी,
हं.
त्या वाढण्यामध्ये काही
काही कामाची नाही तुमची हळदीला.
काय?
त्या हळदीला किती फुटवे आहेत, तुमच्या हळदीला समजा 3 ते 4 फुटवे असतील तर तुमचं ॲव्हरेज 15,
हो, हो. हं.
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 त्याच्यावरही ॲव्हरेज जाणार नाही.
हं, हं.
तुमच्या हळदीला समजा 4 ते 5 फुटवे असतील किंवा 6 फुटवे असतील तर तुमचं ॲव्हरेज 20 ते 25 मध्ये तुम्ही जासाल.
हं.
आणि तुमच्या हळदीला 5 ते 7 8 जर फुटवे असतील त्या ठिकाणी तर तुमचं ॲव्हरेज कंप्लीट 30 क्विंटलच्या वरी 35-40 क्विंटलपर्यंत सुद्धा तुमचा ॲव्हरेज तिथं येऊ शकतो.
हं. हो ना. छान आहे, छान आहे.
हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे तंत्रज्ञान आम्ही किसान ऍग्रोटेक AI तंत्रज्ञान जे आहे त्या पद्धतीनंच डिझाईन केलेलं आहे.
हं.
आणि त्या पद्धतीनं आज आमच्याकडे जवळपास 1300 ते 1400 एकर आपल्या नांदेड जिल्ह्यातली, हिंगोली जिल्ह्यातली आणि परभणी जिल्ह्यातली आणि त्याच्यानंतर हा इकडला भाग लातूरच्या एरियातली सुद्धा आमच्याकडे हळद आहे.
हं. हं.
जवळपास 1200-1300 एकर ह्या पद्धतीनं पूर्ण डेव्हलप केलेली आहे.
हं.
आमचा उद्देश आहे की कमीत कमी 30 क्विंटल सगळ्यांना ॲव्हरेज आणि त्याच्यापेक्षा 30 ते 40 क्विंटलमध्ये कसं ॲव्हरेज काढता येईल प्रत्येक शेतकऱ्याचं, ह्या हिशोबानं आपण पूर्ण AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केलेलं आहे.
बरोबर. हं.
आणि त्या हिशोबानं आज बघू शकता तुम्ही. तर तुम्ही एक महिन्याखाली आला होता तिथं किंवा
हं.
नाही, दररोजच जाणं येणं आहे.
दररोज दररोज जात होता?
दररोजच आहे, इथंच यांची हळद आहे,
हां, आमची बाजूलाच हळद आहे.
बरं,
खालीच होती इथंच.
हं.
हां.
तर काका एक महिन्याखाली काय पोझिशन होती हळदीची?
हा
नाही नाही, काहीच नाही. एवढं एवढंच हळद होती हो.
एवढ्या एवढ्या हळद होती.
खरंच होती हो.
हां हां
आम्ही यायला दररोज म्हणायचे, हे काय हो तुमची हळद यावर्षी आज का बंद केलं?
हां
त्याच्या घरी कार्यक्रम असल्यामुळे त्याची जरा थोडी सोय झाली नाही, पहिल्या सुरू झाली नाही.
सोय हा.
हां
नंतर मग त्याने सोय एकदम एकदम कष्ट घेतले त्यांनी.
कष्ट म्हणजे त्यांची मेहनत आहे, जे तंत्रज्ञान वापरलंय त्यांचा रिझल्ट त्यांना भेटलाय.
छान छान, एकदम छान घेतलं. हं. हो, भेटला भेटला.
आम्ही तसं सांगितलं होतं.
हं.
आणि पुढे 10 दिवसात काय फरक पडणार आहे तुम्हाला आताही सांगतो.
हं.
पुढच्या आपण ज्यावेळेस आज तारीख आहे 24 सप्टेंबर 2025, जेव्हा मी आता परत एक 5, 6, 5 किंवा नाही नाही 5, 4-5 तारखे ऑक्टोबरला येईल, त्यावेळेस ही हळद पूर्ण तुमची ह्या लेवलला असेल.
हं. 30 तारखेपर्यंत. हं, हं.
इथं इथं असेल म्हणजे इथंच असेल, काही म्हणजे त्यात काय वाद नाही, ह्या लेवलला असेल.
हं, हं.
आणि प्रत्येकाचा स्टम जे आहे हे असं ऊसासारखा स्टम झालेला असेल आणि
मोठा मोठा.
पेंद्यामध्ये
कंप्लीट 7 फुटवे म्हणजे 7च फुटवे असतील. आणि तुमचा हळदीचा आवरेज का वाढेल, जेव्हा तुम्ही असं खालून बघाल्या तर हळद हे बघा, हे तुम्हाला जे आहे हे ती हळद इथं रिकामी दिसली नाही पाहिजे, सगळे
हं, हं. हं. हं.
सगळं फुटते हा
फुटव्याने दाटली पाहिजे,
आली पाहिजे.
निघले.
तर तुमचा आवरेज 35 ते 40 क्विंटल येईल. सर हे बघा, हे बघा, हे बघा, इथे इकडे हे बघा, हे बघा, हे बघा, हे बारीक फुटवे आता हे सुरू झालेले आहे.
फुटवे फुटवे आले पाहिजे. हं. हं.
हे बघा, हे तर हे फुटवेत आहेत, हे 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 बघा इकडे तर आलेलं आहे.
हं.
हे बघा, हे फुटवेत आलेत, परंतु हे बघा, हे तुम्हाला हे दुसरा फुटवा दिसायला काय आलेला, हे बघा, हे
टाईट टाईट टाईट. हं. हा, दिसायला दिसायला, हो हो, दिसायला.
हं.
हे हे बघा, हे इथे एक फुटवा आहे.
हो हो.
आणि हे जे मधली जागा आहे तुमची ह्याच्या हे सुद्धा भरून जाईल.
तेवढी भरून जाईल.
आणि पहिलं हे काहीच नव्हतं, इकडलं जे बघताय तुम्ही हे बघा, हे ह्या ठिकाणचं हे पूर्ण नवीन फुटवे आले.
हं.
आणि याचे स्टम जे बघा, ही जी जाडी जी बनलेली आहे
हं.
हं.
हे या पद्धतीमध्ये याची जाडी जमलेली आहे.
मोठी झाली, मोठी झाली.
हं.
तर
गाडी मोठी असल्यानं खाली चांगला होईल पाणी.
माल माल भरणार. आणि हे जे जागा आहे तुमची, ही जागा पूर्ण जी आहे मधली, ते बघा, हे पूर्ण आता हे आता बऱ्यापैकी भरली.
हां, माल भरणार ना. ते भरले जाईल.
मागच्या वेळेस काहीच नव्हतं, पूर्ण रिकामच होतं ते जवळपास, हा एक एकच होतं त्यावेळेस.
हं. हो हो, एक एक होतं ना. हां, एक एक होतं ना.
आता हे पूर्ण भरून जाईल आणि त्याच्यानंतर जे उत्पादन आहे आपण 35 ते 40 क्विंटल उत्पादन करण्यामध्ये यशस्वी होऊ.
येस येस.
हा, त्याच्यामुळे इथंच काढता येते उत्पन्न काय काढायचं, कारण कसं आहे पाण्याला हे होत नाही, ही जमीन भारी आहे आणि निचरा होते याचा.
हो हो ना, नाही नाही, एकदम जमीन काहीच विषय नाही. हा
नाही नाही, एकदम चांगली जमीन आहे.
हं, हं, हं.
हं.
शेतकरी बंधूंनो, वेळ दिलात, धन्यवाद.
हं.
राम राम.
हो.